स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. अहिंसा परमो धर्म असं आपण नेहमी ऐकत असतो. म्हणजे अहिंसा असलीच पाहिजे, हिंसा करू नये असंही आपण ऐकत असतो. पण जेव्हा धर्मरक्षणाची वेळ येते तेव्हा हिंसा वैध ठरते. धर्म ही संकल्पना नेमकी काय आहे ते जरा समजून घेणं आवश्यक आहे. आणि रामचंद्रांनी तीच धर्म ही संकल्पना माता सीतेला समजावून सांगितलेली आहे. माता सीता ही असंच म्हणतायत की कशाला उगाच सगळ्या या हिंसेमध्ये आपण अडकून पडायचं. मी यावर मुद्दाम वेळ घालतोय यासाठी की सातत्यानं अहिंसावाद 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 म्हणत जो नपुंसकवाद आपल्यामध्ये रुजवला जातोय ना, तो जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. धर्म पालनासाठी हिंसा करावी लागली तर हरकत नाही आणि हा धर्म प्रत्येकाचा वेगळा आहे. पुन्हा तो एक वादाचा मुद्दा येईल, कुलकर्णी तुम्ही हिंदुत्ववादी, हिंदुत्ववादी असल्यामुळे हिंदुत्वात हिंसेला समर्थन आहे, रामचंद्रांनी हिंसेचं समर्थन केलं होतं, असा हिंसा करणारा देव असतो का, असे सगळे प्रश्न विचारले जातील. रामचंद्रांनी आपल्या पत्नीला काय समजावून सांगितलंय ते बघा. ते म्हणतात, आपल्या हाती दिलेलं शस्त्र हे धर्मरक्षणासाठीच आहे. आता धर्म काय आहे? धर्म राजाचा आहे. रामचंद्रांचा धर्म कोणता? राजाचा आहे. राजाचा धर्म काय असतो? राजाने आपल्या प्रजेच्या कल्याणाचा विचार करावा, प्रजेला दुःखात आतंकित होऊन जगावं लागू नये, प्रजेच्या डोळ्यात आसवं असू नयेत, ह्या गोष्टीसाठी अनुकूल वातावरण तयार करणे हा राजाचा धर्म आहे आणि त्या धर्माचं पालन करणं आवश्यक आहे. राजधर्म, राष्ट्रधर्म, मानवधर्म या सगळ्यासाठी आवश्यकता पडल्यावर हिंसा करावी लागते. एक राक्षसी प्रवृत्तीचा माणूस आहे आणि जो सामान्यतः जीवन जगणाऱ्या माणसांना त्रास देतो आहे, त्यांचं जीवन संपवतो आहे आणि त्यासाठी जर राजा पुढे येणार नसेल, या त्रास देणाऱ्या माणसाला संपविणार नसेल तर ते धर्मपालन होणार नाही. त्यामुळं धर्मपालनासाठी हिंसा करणं अनिवार्य आहे, कारण अशा हिंसक प्रवृत्तीच्या माणसांना संपवायचं असेल तर त्यासाठी शस्त्र हाती घेणं आवश्यक आहे आणि क्षत्रियाच्या हाती दिली गेलेली शस्त्र ही त्यासाठीच असतात.
रामायणामध्ये उगाच सीतामाता रामचंद्रांना हिंसा करू नका असं सांगतात आणि रामचंद्र त्याला उत्तर देतात. आपण ऐकावं, ऐकता ऐकता दोन चार वाती वळून घ्याव्यात आणि तेवढ्यात उद्या दिव्यात तेल लावायची सोय होते, यासाठी नाहीये, यासाठी नाहीये. या तमाम पुरोगाम्यांनी अहिंसेच्या नावाखाली नपुंसकवाद जो जोपासला आहे त्याला हे उत्तर आहे, लक्षात घ्या. फार सुरेख पद्धतीनं उत्तर दिलंय. आणि या रामचंद्रांच्या दाव्याला पुढची कथा पूरक ठरत असते. माता सीतेला या हिंसेविषयी करत असलेल्या हिंसेला पटवून देऊन रामचंद्रांनी दंडकारण्यामध्ये, निबिड दंडकारण्यामध्ये प्रवेश केलाय. आणि हे दंडकारण्य घनदाट तर आहेच आहे, पण सुंदर आहे. आणि या सुंदर वनातून नद्याच्या तीरातीरावरून रामचंद्र, सीता, लक्ष्मण आणि आणखी एक ऋषी सोबत आहेत ज्यांचं नाव धर्मभृत. धर्मभृत ऋषी, रामचंद्र आणि लक्ष्मण निघालेले आहेत. नद्यांच्या तीरावर सारस आणि चक्रवाक पक्ष्यांचा तिथे थवाच्या थवा या तीरांना अधिक रमणीय करतोय, सुरेख करतोय. कमळ आहेत, श्वेतकमळ आहेत, रक्तवर्णी कमळ आहेत, हरणांचा कळप आहे जो यातून फिरतोय. तिथल्या नद्यांच्या मधून, तलावांच्या मधून हत्ती स्नान करत जात आहेत आणि आपल्या सोंडीने पाण्याचा फवारा उडवून अधिकच सुंदर करतायत. या सगळ्या गोष्टी बघत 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 रामचंद्र एका तळ्याच्या जवळ येऊन पोहोचतात. आणि त्या तळ्याच्या जवळ आल्यावर त्यांना सुरेल अशा गीताचे आवाज ऐकू येऊ लागतात. हा गीतांचा आवाज कुठून आहे प्रश्न पडतोय, कारण अत्यंत सुरेख अशी गीतं चालू आहेत. हा आवाज येतोय कुठून? आणि तेव्हा लक्ष्मण आपल्या सोबत आलेल्या धर्मभृत ऋषींना प्रश्न विचारतात, मुनिवर, आवाज तर खूप सुंदर येतोय आणि दिसत काहीच नाहीये, काय आहे हा? हा कुठला आवाज आहे? तेव्हा धर्मभृत ऋषी या आवाजाचं रहस्य सांगायला सुरुवात करतात. म्हणतात, रामा, या तलावाचं नाव पंचाप्सर तलाव आहे. पंचाप्सर. आता पंचाप्सर तलाव का बरं असेल? अप्सरा आहेत, पंच आहे, म्हणजे 5 अप्सरांचा तलाव आहे आणि हा 5 अप्सरांचा तलाव म्हणूनच प्रसिद्ध आहे. मुळात हा तलाव पंचाप्सर या नावाने ओळखला जात असला तरीही या तलावाची स्थापना एका मांडकर्णी नावाच्या ऋषींनी केलेली आहे. मांडकर्णी ऋषींनी या तलावाला निर्माण केलं. लक्षात घ्या, साधनेतून निर्माण केलं असा शब्द आहे.
ऋषी मुनी तपस्वी आपल्या वास्तव्याच्या काळात आपल्यालाही सोयीस्कर व्हावा आणि इतरांनाही सोयीस्कर व्हावं अशा गोष्टीची निर्मिती करत होते. आणि त्यातला हा तलाव, कारण जलपुरवठा करण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे, हा मांडकर्णी ऋषींनी आपल्या साधनेला अनुकूल वातावरण व्हावं यासाठी हा तलाव निर्माण केलाय. आणि याच तलावात उभं राहून मांडकर्णी ऋषींनी घनघोर तपाला सुरुवात केलेली होती. आपल्याकडं अशा घनघोर तपाला सुरुवात झाली की तपोभंग व्हावा यासाठी देवता प्रयत्न करतात अशी कथा आहे. तपोभंग व्हावा यासाठी देवताच प्रयत्न करतात अशी कथा आहे. अनेक ठिकाणी आहेत. म्हणजे मग विश्वामित्रांच्या तपस्येत भंग व्हावा यासाठी प्रयत्न झाले, दुर्वासांच्या तपस्येत भंग व्हावा यासाठी प्रयत्न झाले, मांडकर्णी ऋषीच्या तपस्येत भंग व्हावा यासाठी प्रयत्न झाले. हे काय आहे? तपस्या भंग करणं हा देवांचा आवडता छंद आहे? प्रश्न आहे ना. ज्या देवतांच्या प्राप्तीसाठी माणूस तपश्चर्या करत असतो त्याची तपश्चर्या फळाला जाऊ नये म्हणून देवताच प्रयत्न करत असतील तर याला जरा दोन अंगाने बघितलं पाहिजे. म्हणजे बरेच जण असा आरोप करतात ना, काय कारण होतं, विश्वामित्र चांगले तपश्चर्या करत होते, त्यांना मिळालं असतं तर काय फरक पडला असता, मिळालं असतं महर्षीपद तर काय फरक पडला असता, पण नाही, ते येऊ मिळू द्यायचं नव्हतं म्हणून देव असं करत होते. असं आहे का? देवांच्या मनामध्ये ईर्ष्या आहे का? देवांच्या मनामध्ये मुळात देव कोण हे समजलं पाहिजे. ब्रह्मा विष्णू महेश हे देव आणि बाकी आपापल्या साधनेने कर्माने या देवांच्या वर्तुळात राहतात, जिथे ते त्या देवलोकाचे नागरिक बनले आहेत तो देवलोक, आणि त्या देवलोकातल्या लोकांना आपल्याकडे नाही का बांगलादेशातली माणसं भारतात आले की घुसखोर आले असं म्हणतात, तसं पृथ्वी तलावरचा माणूस देवलोकी येऊन राहू लागला तर काय, असा प्रश्न कदाचित त्या लोकांना पडला असेल. तसं नाही आहे ते. मुळात या सगळ्या लोकांच्या परीक्षा घेणं आवश्यक आहे. सगळ्यांनाच देवत्व बहाल करून या सृष्टीचं संचालन कसं होईल? म्हणजे सगळेच आपले देवत्वाला प्राप्ती करून गेले तर मग सृष्टीच्या निर्मितीची जबाबदारी कोणावर? इथे या सगळ्या सुंदर गोष्टी निर्माण कशाला करायच्या? मुळातच पृथ्वीच्या बाबतीत असं म्हटलं जातं की अंतरिक्षातील निशब्दतेला सुंदर अभिव्यक्त करण्यासाठी या वसुंधरेची निर्मिती करण्यात आली.
जर या वसुंधरेची निर्मिती अभिव्यक्तीसाठी असेल, सृजनासाठी असेल, ते सृजनाचं कार्य कोण करणार? आणि सगळ्यात चांगल्या माणसाला तिकडं बोलवून घेतलं तर या सृष्टीचं संचालन कोण करणार? म्हणून काही वेळेला परीक्षा घ्यावी लागते. म्हणून या मांडकर्णी ऋषीची परीक्षा घेण्याचं ठरलं. परीक्षेत पास झाला ठीक आहे, परीक्षेत फेल झाला तरी ठीक आहे, त्याचं त्याचं आपला संसार व्यंसार सगळं सुरू राहतं. या मांडकर्णी ऋषीला परीक्षा देण्यासाठी म्हणून 5 अप्सरांची निर्मिती करण्यात आली आणि या सर्वांग सुंदर असलेल्या, सर्व कलांनी युक्त असलेल्या 5 अप्सरांनी मांडकर्णी ऋषींच्या मनातल्या वैराग्याच्या भावनेला काढून टाकून कामवासनेच्या भावना त्यांच्या मनात टाकल्या आणि मांडकर्णी ऋषींनी तपश्चर्या सोडून या 5 अप्सरांसोबत आयुष्य कंठायला सुरुवात केली. या 5 अप्सरांच्याच गाण्याचे आवाज तुम्हाला ऐकू येतात, कारण याच तलावाच्या तळाला मांडकर्णी ऋषींनी आपलं सामर्थ्याने घर बनवलं आणि त्या घरात ते राहतात. त्यामुळं तुम्हाला ऐकू येणारा आवाज हा त्या अप्सरांच्या गायनांचा आहे हे ऋषींनी सांगितल्यानंतर रामांनी हे सगळंच विलक्षण असल्याचं सांगत पुढे आपल्या प्रवासाला सुरुवात केली. हा प्रवास अनेक वर्ष चालत राहिला, अनेक वर्ष चालत राहिला. आता ही कथा इतक्या वेगात वाल्मिकी पुढे सरकवतात, इतक्या वेगात म्हणजे ते कुठे कुठे राहिले, काही ठिकाणी 6 महिने, काही ठिकाणी 8 महिने, काही ठिकाणी 11 महिने, काही ठिकाणी एकच दिवस, प्रसंग कुठे कुठे राहिले सांगत नाहीत. आणि हे सांगत सांगत वाल्मिकी एका वाक्यावर येतात की बघता बघता 10 वर्ष सरली, बघता बघता वनवासाची 10 वर्ष सरली. आणि या वनवासाच्या 10 वर्षाच्या कालखंडानंतर प्रभू रामचंद्रांनी निर्णय घेतलाय की आता आपण जिथून निघालो होतो सुतीक्ष्ण मुनीच्या आश्रमातून तिथे परत जाऊया आणि आपल्याला पुढे काय करायचं आहे पुढचे मार्ग सुतीक्ष्ण मुनींना विचारूया. त्यामुळे रामचंद्रांनी सुतीक्ष्ण मुनीच्या आश्रमात परत जाण्याचा निर्णय घेतलाय. काय होतंय तिथे, कोणाची भेट होतेय आणि तो जो अहिंसेचा भाग सांगितला होता त्याचं काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.